प्रथम सिंधुताई सपकाळ म्हणजेच माई द्वारकादासजी लोहिया यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करते आणि व्यासपीठावर उपस्थित माझे गुरुवर्य राजपंखे सर, तसेच आधार माणुसकी हे कुटुंब उभे करणारे संतोष पवार म्हणजेच राजू भैया, त्यांना आम्ही राजू भैया या नावाने ओळखतो, कारण लहानपण त्यांच्यासोबत गेलेलं आहे आमचं. आणि एक सोबत खेळलेलो, सोबत वाढलेलो अशा पद्धतीचा एखादा व्यक्ती ज्या वेळेला अशा पद्धतीनं एक वटवृक्ष उभा करतो त्यावेळेला आम्हाला अतिशय अभिमान, गर्व आणि एक वेगळा अनुभव या ठिकाणी येत आहे. कारण सर्वांजवळच दातृत्व नसतं, ज्यांच्याकडे आहे ते या पद्धतीनं आपल्यापर्यंत पोचवत असतात. कारण दातृत्व म्हणजे काय, तर आपल्याला मिळालेलं जे काही आहे त्यामध्येच आपण इतरांच्याही गरजा भागवण्याचं काम करणं म्हणजे दातृत्व. आणि हे दातृत्व दाखवण्याचं काम राजू भैया करत आहेत. खरं तर एक गोष्ट मला तुम्हाला मुलांना सांगायची आहे की शिक्षणाचं महत्त्व राजू भैयाने तुम्हाला आत्ता सांगितलं, पण मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की शिक्षण म्हणजे काय असतं. तर शिक्षण हे जाणीवा जागृत करण्यासाठी दिलं गेलेलं माध्यम आहे आपल्यासाठी. आणि ज्याच्या जाणीवा शिक्षणाने जागृत होत नसतील तर तो माणूस शिक्षित नाही असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून शिक्षण घेत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की पाच वर्ष कष्टाची आहेत, सात वर्ष कष्टाची आहेत, पण त्यानंतर मात्र तुमचं जे भविष्य आहे ते निश्चितपणे उज्ज्वल असणार आहे. एका मुलाने त्याच्या वडिलांना एक प्रश्न विचारला की बाबा, मी नेमका कोणत्या क्षेत्रामध्ये जाऊ जिथे स्पर्धा नाहीये? आणि तुम्ही बघत असाल की आजकाल स्पर्धा सगळीकडेच आहेत. त्याच्या बाबांनी त्याला खूप छान उत्तर दिलं आणि ते म्हणाले की मला असं वाटतं की एकच क्षेत्र असं उरलंय बाळा की ज्याच्यामध्ये स्पर्धा नाहीये, आणि ते क्षेत्र म्हणजे चांगला माणूस बनणं. आणि म्हणून जर तुम्हाला चांगला माणूस बनण्याची स्पर्धा जर तुम्ही पाहिलीत तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणीच दिसणार नाही, कारण आजकाल लोक फार स्वार्थी झालेले आहेत, मतलबी झालेले आहेत. अगदी आपल्या घरातले सुद्धा लोक आपल्याला मदतीला धावून येत नाहीत. आणि असा एक दादा आज तुमच्यासाठी उभा आहे, तुमच्यासाठी हे सगळं करत आहे. यापेक्षा मोठी गोष्ट अंबेजोगाईमध्ये मला वाटतं यापेक्षा अभिमानाची गोष्ट दुसरी कुठलीच नसणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या वेळेला आले त्यावेळेला असं वाटलं की कदाचित शाळेमधला युनिफॉर्म जसा असतो तसा युनिफॉर्म इथे दिलाय की काय, पण नंतर लक्षात आलं की दिवाळी आहे, भाऊबीज आहे आणि या भावाने सर्व बहिणींसाठी साडी चोळीचा आहेर दिलेला आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला फराळाचं सुद्धा दिलेलं आहे. अशी दिवाळी गोड करणारी माणसं आपल्या आजूबाजूला देवाने परमेश्वराने निर्माण करावीत आणि आपल्यावरती आलेल्या दुःखाचं ढग अलवारपणे त्या माणसाने बाजूला सारावं. इतकं सहज सोपं हे काम आहे, पण आपल्याला ते खूप कमी लोक करत असताना दिसतात आणि त्यातलं एक व्यक्तिमत्व म्हणजे माझे राजू दादा. आणि या ठिकाणी मला बोलावलं, हे सगळं माझ्या डोळ्यांनी मला बघता आलं, याच्यापेक्षा मोठा अभिमानाचा क्षण माझ्यासाठी कोणताच नाहीये. तुम्हा सर्वांना परत एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.